श्री स्वामी समर्थ. शिवालयातून गुपचूप आणा ही एक वस्तू, अपार धनसंपत्ती मिळेल. वर्षातून एकदा येणारी ही महाशिवरात्री सर्व शिवभक्तांसाठी अत्यंत खास असते, कारण याच दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला. म्हणूनच महाशिवरात्री ही उपासनेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानली जाते. या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला धनाची कधीही कमतरता भासणार नाही. घरामध्ये असलेले दारिद्र्य हे त्वरित घराबाहेर पडेल आणि घरात सुख समृद्धी वैभव टिकून राहील. अपार धनसंपत्ती आपणास मिळेल. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी जो कोणी भक्त महादेवाची पूजा करेल, जल अर्पण करेल, तर अशा भक्तांचे सर्व पाप हे नष्ट होतात. या व्यतिरिक्त या दिवशी केलेले उपाय हे लवकरच फलप्राप्ती मिळवून देतात. शिवालयातून शिवमंदिरातून गुपचूप आणा ही एक वस्तू. जर तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये यश हवे असेल, व्यवसायात यश हवे असेल, घरामध्ये अपार धनसंपत्ती हवी असेल, घरात स्थायी लक्ष्मीचा वास सदैव राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवालयातून गुपचूप एक बिल्वपत्र आपल्या घरी घेऊन यावे. महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले कोणतेही बेलपत्र आपल्या घरी घेऊन यावे, आपल्या तिजोरीत ठेवून द्यावे, आपल्याकडे सदैव राहू द्यावे. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास राहतो, कृपा राहते आणि आपल्याला अपार धनसंपत्तीचाही लाभ होईल. अशा भक्ताला कधीही आर्थिक समस्या उत्पन्न होत नाही. परंतु हा उपाय तुम्ही अगदी मनामध्ये भाव श्रद्धा ठेवून करावा, याचा त्वरित परिणाम हा तुम्हाला दिसून येईल. बेलाचे पान हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करण्याचे देखील एक विशेष महत्त्व आहे. जो भक्त अगदी श्रद्धेने महादेवाला बेलपत्र अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. उत्तर दिशेला तोंड करून महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र अर्पण करून त्यावर जल अर्पण केल्याने आपल्या कार्यातील अडचणी या दूर होतात आणि मनात असलेली इच्छा ही देखील महादेव त्वरित पूर्ण करतात. तुम्हाला जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती ही सुधारायची असेल तर पिंडीवर वाहिलेले बेलपत्र हे आपल्या घरी घेऊन यावे. हे आपल्याजवळ नेहमी ठेवावे. पर्समध्ये अथवा आपल्या तिजोरीतही तुम्ही हे ठेवू शकतात अथवा लाल कापडामध्ये गुंडाळून पैसे ठेवण्याच्या ठिकाणी देखील तुम्ही हे बेलपान ठेवू शकतात. तुमच्या कामाच्या ठिकाणी अथवा व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे तुमच्याकडे धनाची ही नेहमी बरकत राहील. अन्नधान्याची तुम्हाला कधीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्या व्यवसायातील अडथळे अडचणी या दूर होऊन तुम्हाला आर्थिक प्राप्तीचे मार्ग हे देखील खुले होतील. या उपायाने आपल्या घरात कायम धनसंपत्ती ही वाढत राहील. माता लक्ष्मीची अशा भक्तांच्या घरावर विशेष कृपा राहते. श्री स्वामी समर्थ.